पहिल्या श्रावणी सोमवारी श्री घृणेश्वर मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी, शिवभक्तांची वर्दळ. श्रावण महिन्यातील पहिल्या श्रावणी सोमवारी वेरूळ येथील बारावे ज्योतिर्लिंग श्री घृणेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासून गर्दी झाली होती. वेरूळ येथील बारावे ज्योतिर्लिंग श्री घृणेश्वर मंदिरात भाविकांच्या सोयीसाठी रविवारी मध्यरात्रीपासून दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले असल्याने रात्रीपासूनच दर्शनासाठी गर्दी सुरू झाली होती. पहाटे तीनपासून पायी येणारे पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. बम बम भोले, ओम नमः शिवाय, हर हर महादेवाच्या जयघोष करत दर्शन घेत होते. मंदिरातील अभिषेक आणि महापूजा मंदिर प्रशासनाने बंद केल्याने भाविकांचे थेट दर्शन होत होते. मंदिर परिसरात भाविकांना फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. भाविकांच्या सोयीसाठी जादा S T buses, city buses सोडण्यात आल्या असून कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. बारावे ज्योतिर्लिंग श्री घृणेश्वर मंदिरात पहिल्या श्रावण सोमवार निमित्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. मात्र पहाटेच्या वेळी दर्शनासाठी थेट प्रवेश देण्यावरून स्थानिक भाविक सुरक्षा रक्षकांमध्ये वाद होऊन त्याचे पर्यवसान हाणामारीत झाल्याचं दुर्दैवी घटना घडली होती.
श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि भरपूर गर्दी असते आमच्या मंदिरात आणि शेवटचं बारावं ज्योतिर्लिंग असल्यामुळं खूप महत्त्व आहे आमच्या मंदिराला. सकाळी रात्री आम्ही बारा वाजता मंदिर उघडलं, साडे अकरा वाजता उघडलं, बारा वाजता पहिली आरती झाली आणि तसे चालू झालेले सगळे येणं वगैरे असं चालू झालेले. आतापर्यंत गर-, गर्दी भरपूर होती आमच्याकडे, खूप गर्दी होती. फक्त हे बेल पान फुल यांनी आम्ही त्रस्त झालो. बस.
नाव नाव.
Smita Chandrashekhar Shewale.
Bureau report, S B N Marathi.